मान्यवरांचं मनोगत थोड्या वेळात होईल, पण त्याआधी आपण ज्या स्पर्धेचा जो रिझल्ट आहे तो ऐकण्यासाठी आपण खूपच आतुर आहात. खूप सुंदर अशी स्पर्धा इथे झालेली आहे. ज्या पद्धतीने आपण स्पर्धा पाहिली, म्हणजे आम्ही इथे खाली बसून ते स्पर्धेमधले सगळे वक्तृत्व स्पर्धेमधले स्पर्धक आम्ही ऐकत होतो. शब्दावर इतकी प्रचंड कमांड म्हणजे या विद्यार्थ्यांमध्ये कशी काय आली, म्हणजे काही वेळ मी पण असा विचार करत होतो की शब्दांची फेक, उच्चार, चेहऱ्यावरचे हावभाव, म्हणजे नक्कीच असे वाटलं की एखादा कार्यक्रमातला एखादा वक्ता जसं बोलतो ना, अशा पद्धतीने मुलांची भाषणं इथे झालेली आहेत. म्हणजे ही स्पर्धा नव्हती, मला वाटतं स्पर्धेपेक्षा एखाद्या कार्यक्रमात आम्ही उपस्थित आहोत असा फील आम्हाला तुम्ही सगळ्या मुलांनी करून दिला. त्या सगळ्या मुलांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. स्पर्धा म्हटली की कोणतरी जिंकतो, कोणतरी हरतो, परंतु तुम्ही कोणी हरलेले नाहीत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेत भाग घेतलेला आहे ते सगळे जिंकलेले आहेत. पण आणि आता आपण निकालाकडे वळूया. स्पर्धेचे स्पर्धेचे जे निकाल आहेत ते आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन नंबर दिलेले आहेत आणि त्यासोबत उत्तेजनार्थही आम्ही एक बक्षीस दिलेलं आहे जे तीन नंबरच्या जवळपास आहे, पण खूप सुंदर त्यांनी सादरीकरण केलेलं आहे, त्यांना आम्ही उत्तेजनार्थ हे बक्षीस देत आहोत. सर्वात आधी आपण निबंध स्पर्धेकडे वळूया. उत्तेजनार्थमध्ये निबंध स्पर्धेमध्ये आभा ठाकूर, भुवनेश कीर्तन विद्यालय माहीम, उत्तेजनार्थ प्राईज मिळालेला आहे आभा ठाकूर. आभा ठाकूर निबंध स्पर्धा उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे, भुवनेश कीर्तन विद्यालयाचे आहे आणि त्यांना बक्षीस वितरण करतील प्राध्यापक कुडू सर. सन्मान चिन्ह आणि काही रोख रक्कम मला वाटतं त्या ठिकाणी. अच्छा, आभा ठाकूर तुझं अभिनंदन. यानंतर वक्तृत्व स्पर्धेमध्ये इशिता पाटील उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे. ग्रामीण विद्या विकास वर्धिनी आगरवाडी इंग्लिश मीडियमची शाळा आहे, उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे. निबंध स्पर्धेमध्ये आपण तृतीय क्रमांक बघूया. स्वराज कदम, स्वराज कदम हम पंडित विद्यालय सफाळे. रमाकांत पाटील सरांना मी विनंती करेन की त्यांना बक्षीस द्यायचे.
त्यानंतर निबंध स्पर्धा द्वितीय प्राइज दुर्वा पाटील, आनंदाश्रम पालघर. निर्भय पाटील सरांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया बक्षीस समारंभाचं वितरण करावे. त्यानंतर निबंध स्पर्धेचं पहिलं प्राइज आपण देणार आहोत. थोडंसं तुम्हाला क्युरियोसिटी वाटली असेल, Leena Dande, Y N Chapekar school Manor. Doctor Kiran Save सरांना मी विनंती करेन की त्यांनी पहिलं बक्षीस द्यावं. वक्तृत्व स्पर्धेचं आपण तिसरं बक्षीस देतोय संस्कार मरकण, नवोदय विद्यालय पालघर. छबिलदासजी गायकवाड यांना मी विनंती करतो की त्यांनी ते बक्षीस द्यायचंय. वक्तृत्व स्पर्धेचे द्वितीय प्राइज आहे निर्मिती पाटील, लोकप्रकाश प्रकाश जयप्रकाश नारायण विद्यालय आगरवाडी. माननीय धोंडे सरांना विनंती करेन की त्यांनी बक्षीस वितरण करायचंय. यानंतर वक्तृत्व स्पर्धेचं पहिलं बक्षीस, प्रत्येकाला असं वाटत असेल की मला मिळालं पाहिजे, पण ज्यांनी ज्यांनी परफॉर्मन्स केला ते सगळ्या सगळे विद्यार्थी हे पहिल्या बक्षिसाचे मानकरी आहेत असं समजूया आपण. परंतु बक्षीस म्हटलं की कोणातरी एकालाच जातं, ती औपचारिकता आम्हाला करावी लागते. खुशी खुशवा, ज्योतिदीप हिंदी विद्यालय पास्थळ, अत्यंत सुंदर असं सादरीकरण तिने केलं होतं. भाषेवरचं प्रभुत्वही खूप सुंदर होतं आणि हिंदी मीडियमची असल्यामुळे खूपच सुंदर. मी सन्माननीय सीमा महाले मॅडमना विनंती करीन की त्यांनी हे वक्तृत्व स्पर्धेतलं पहिलं बक्षीस वितरण करावं. जे निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेतले विनर्स कृपया इथे मान्यवरांच्या सोबत त्यांचा फोटो काढला जातोय. धन्यवाद. खूप सुंदर असं सादरीकरण इथे या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे आणि फक्त तुमच्या आणि तुमच्यामुळेच ही स्पर्धा आम्ही यशस्वी करू शकलो. अशाच पद्धतीचा सहभाग प्रत्येक वेळेस तुम्ही घ्याल ही अपेक्षा करतो. प्रत्येक शाळेचा आम्ही ते आभार मानतो.